स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत ओझर नगर परिषद तसेच भारतीय जनता पार्टी ओझर यांच्या संयुक्त सहभागाने दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आला. या प्रसंगी ओझर नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी किरणजी देशमुख सर, भारतीय जनता पार्टी नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष यतीन भाऊ कदम, ओझर शहर मंडल अध्यक्ष संतोजी सोनवणे, रुपेश लुंगे, राजेंद्र आहेर, रवींद्र घोडके, सचिन अग्रवाल, दिलीप मंडलिक, बापू चौधरी, अण्णासाहेब आंबेकर, बाळू पल्लाळ, राजेंद्र दोंदे, सुनंदा कदम, संगीता गवळी व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, नगर परिषद कर्मचारी, अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी मारुती वेस स्मशानभूमी परिसर, प्राथमिक आरोग्य केंद्र, सायखेडा फाटा परिसर, सेवा हॉस्पिटल ते शिवले कॉम्प्लेक्स परिसर, यात्रा मैदान, जुने खंडेराव महाराज मंदिर परिसर, नवीन खंडेराव महाराज मंदिर, ईदगाह मैदान परिसर, जुना बसस्टँड परिसर या ठिकाणी स्वच्छता करण्यात आली. या संदर्भात ओटीव्हीशी बोलताना ओझर नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी किरणजी देशमुख सर यांनी अधिक माहिती दिली.
आज महाराष्ट्र शासनाने स्वच्छता पंधरवाडा जो आयोजित केलेला आहे, त्या अंतर्गत आज ओझर शहरामध्ये सहा ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. यात नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांसमवेतच विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सन्मान्य पदाधिकारी, सन्मान्य नागरिक यांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग असून या माध्यमातून समस्त ओझरकरांना स्वच्छ, सुंदर व हरित ओझर निर्माण करण्यासाठी प्रत्येकाने आपला खारीचा वाटा उचलावा असे नगर परिषदेच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.